मी अरुण शंकर जाधव, AJ sports अकॅडमीचा संचालक. गेले 10 वर्ष झालं अकॅडमी मी स्पोर्ट्स घेतो आहे मुलांचं. त्या पावसामध्ये मुलं गेले आता 15 दिवस जर झाले पाऊस चालू झाला आहे, तरी ग्राउंडवर थोडं जरी पाणी साचलं तर त्यांची प्रॅक्टिसही होत नाही आहे, कारण त्या दिवशी ऑफच द्यावं लागतं, मुलांना सुट्टीच द्यावं लागतं. आणि गेल्या 2-3 भरतीमध्ये 1-2 मार्कांनी जे मुलं बाहेर पडलेले आहेत ते सातत्य त्याने ठेवून कुठं कामं वगैरे इकडं तिकडं करून त्यांनी सर्वजण ह्याच आपल्या स्वतःची प्रॅक्टिसही कंटिन्यू ठेवलेले आहेत. तरी आत्ता आमची मागणी अशी आहे की पावसाळ्यामध्ये भरती न होता थोडं पाऊस कमी झाला किंवा पूर्णपणे पाऊस थांबल्यानंतर शासनानं भरती डिक्लेअर करावं त्यावेळेला, अशी AJ sports अकॅडमीकडून मी मागणी करतो. आणि आम्ही ही मागणी सुमित दादा कदम आणि मोहन वनखडे साहेबांच्या थ्रोच गृहमंत्र्यांना निवेदन देतो की त्यांनी आमच्या मागण्या मान्य करावं.